सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या पत्रकार अभिजीत लेंभे यांनी त्यांचे सहकारी रणजीत बागडे यांच्या सहकार्याने आपल्या जन्मदिनी अनावश्यक खर्चाला फाटा देऊन रक्तदान शिबिर सलग सहाव्या वर्षी आयोजित करून समाजकार्याचा आदर्शवत पायंडा पाडला. ग्रामीण रुग्णालय पिंपोडे बुद्रुक येथे छत्रपती शासन ग्रुप महाराष्ट्र राज्य, केंद्रीय लोकशाही पत्रकार संघ व आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार सर्कलवाडी याच्या संयुक्त विद्यमाने वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले होते. छत्रपती शासन ग्रुप महाराष्ट्र राज्य व केंद्रीय लोकशाही पत्रकार संघ यांच्या वतीने प्रत्येक रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. त्यावेळी महिला व पुरुष युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्तदान करण्यासाठी महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रतिसाद दिला. त्यावेळी उपस्थित पिंपोडे ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर अतुल लिपारे यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर संपन्न झाले. त्यावेळी 42 महिला व पुरुषांनी रक्तदान करून आपला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यावेळी युवा नेते अभिजीत लेंभे व रणजीत बागडे यांच्या कामाचे व कार्याचे कौतुक डॉक्टर अतुल लिपारे यांनी केले. यावेळी डॉक्टर हर्षल जगदाळे, डॉक्टर बाळासाहेब क्षत्रिय, योगेश कांबळे, किरण जगताप, युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष प्रवीण निकम, भाजपचे अनिल शिंदे, भाजपा पंचायत राज व ग्राम विकास विभाग सातारा जिल्हा उपाध्यक्ष शेखर काटकर, सरपंच संतोष महांगडे, माजी सरपंच सुरेश काटकर, प्रशांत निकम, गणेश महाजन, सुमित खुडे, रवींद्र केंजळे, मंगेश गार्डी, दीपक ढोले, सूरज सावंत उपस्थित होते.